राजे यशवंतराव होळकर ही जी एक योजना धनगर समाजांच्या मुलांसाठी होती, निवासी इंग्रजी वस्ती शाळेची, त्या संदर्भात गेल्या 2 महिन्यांपासून या जिल्ह्यातला 40 कोटींचा वार्षिक भ्रष्टाचार तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उघडकीस आणला होता. यात फार गंभीर बाब अशी आहे की या राज्याचे एक वरिष्ठ नेते, भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या मातोश्री निर्मलाताई दानवे या अध्यक्ष असलेल्या मोरेश्वर संस्थेच्या 2 शाळा या जिल्ह्यामध्ये आहेत. एक मोरेश्वर विद्यालय राजूर आणि रेडियंट इंग्लिश स्कूल भोकरदन. याच्यापैकी एक शाळा रद्द केलेली आहे. या शाळेचे दोन्ही शाळेचे मिळून 4 कोटी 20 लाख रुपये हे वर्षाला घेतात. रेडियंट इंग्लिश स्कूलची जागा ही जागा शासनाची आहे, इमारत बांधकाम शासनाचं आहे आणि यांनी ते कागदपत्र याला जोडलेले नाहीयेत. याला फाईलला कागदपत्र जोडताना दुसरेच जोडले आणि या सरकारी जागेवर सरकारी शाळेच्या बांधकामावर हे शासनाचे करोडो रुपये फुकट लुटतात. राजूरची जी त्यांची शाळा आहे या शाळेमध्ये वसतिगृह हे राजुरेश्वर गणपतीच्या भक्त निवासामध्ये दाखवलं, तिथं सुद्धा विद्यार्थी नाहीत, सुविधा नाही, काहीच नाही आणि वर्षाला करोडो रुपये लुटण्याचं काम करतंय. माझी या सरकारला विनंती आहे की रावसाहेब पाटील दानवे सारख्या माणसाच्या या शाळांवर आपण कठोर कारवाई करावी, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे आणि एवढे मोठे लोक याला म्हणतात सफेद पोश बदमाश, म्हणजे लोकांना दाखवायला पांढरे कपडे आणि आतून इतके काळे धंदे, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे, यांच्या संस्थेची मान्यता रद्द करावी, अन्यथा आम्ही मंत्रालयावर याचा मोर्चा आणू, सावे साहेबांच्या घरावर मोर्चा आणू.